भाजपाने अलीकडच्या काळात राबवलेल्या प्रवेश राजकारणाचा फटका पक्षालाच बसण्याचे चिन्हही दिसू लागलेत. सोलापूरमधील माजी नगरसेवकांना भाजपामध्ये प्रवेश दिल्यानंतर पक्षामधील जुनी आणि निष्ठावंत आणि वर्षानुवर्ष काम करणारे कार्यकर्ते हे तीव्र नाराज झाले असून ही नाराजी आता उघडपणे समोर येऊ लागली. येणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा अंतर्गत असंतोष भाजपसाठी डोकेदुखी ठरण्याची शक्यताही वर्तवली जाते. भाजपने सत्ताधारी राष्ट्रवादी Congress मधून आणि Congress व शिवसेनेचे अनेक माजी नगरसेवकांना पक्षात घेतले. मात्र या निर्णयामुळे स्थानिक पातळीवरती भाजपसाठी झटणाऱ्या जुन्या पदाधिकाऱ्यांना डावललं जात असल्याची भावना ही बळावली आहे. अनेक प्रभागामध्ये नव्यानं आलेल्या नेत्यांना थेट उमेदवारी मिळेल अशी चर्चा सुरू झाल्यानं जुन्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. ही नाराजी इतकी तीव्र होतीये की तिची दखल थेट पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वापर्यंत पोहोचवण्याची माहिती आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललं तर त्याचे गंभीर परिणाम, राजकीय परिणाम होतील असा इशारा स्थानिक पातळीवरती दिला गेल्यानंतर भाजप नेतृत्वाला परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आलं असं सूत्रांचं म्हणणं आहे. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार मुंबईमधील भाजप पक्ष कार्यालयाकडून जुन्या आणि पक्षांशी दीर्घकाळ एकनिष्ठ असलेल्या पदाधिकाऱ्यांनाच येत्या मनपा निवडणुकीमध्ये प्राधान्यानं उमेदवारी देण्याचं आश्वासन देण्यात आलं. या निर्णयामुळे उत्साहाच्या भरात भाजपात प्रवेश केलेल्या माजी नगरसेवकांच्या अपेक्षांना मोठा धक्का बसण्याची शक्यताही निर्माण झाली. एका बाजूला भाजप संघटनात्मक ताकद टिकवण्यासाठी आणि कार्यकर्त्यांचा विश्वास कायम ठेवण्यासाठी पावलं उचलत आहेत, तर दुसऱ्या बाजूला नव्यानं पक्षात आलेल्या नेत्यांची राजकीय गणितं कोलमडण्याची चिन्ह ही स्पष्ट होत आहेत. प्रवेश दिला म्हणजे थेट उमेदवारीच मिळेल ही समजूत आता चुकीची ठरत आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली. एकंदर पाहता येणारी महापालिका निवडणूक भाजपसाठी केवळ विरोधी पक्षांशी लढण्यापुरती मर्यादित राहणार नाही, तर पक्षातील अंतर्गत समतोल, निष्ठावंत कार्यकर्त्यांचा विश्वास आणि नव्यानं आलेल्या नेत्यांच्या अपेक्षा यांचा तोल सांभाळण्याची ही मोठी कसोटी ठरणार आहे. प्रवेश राजकारण भाजपसाठी फायदेशीर ठरेल की अंगलट येईल याचं उत्तर येत्या काळात स्पष्ट होणार आहे.